नमस्कार मंडळी, कसे काय? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सगळे खुश आहे ते बघा, पुष्पा पिक्चर बघून आला त्याच्यामुळे खुश आहे ते. तर पुष्पा पिक्चरचं पण रिव्ह्यू घेऊया आपण. पुष्पा पिक्चर कसा वाटला सगळ्यांना ते पण विचारूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते की ट्विन्स बेबीचा मी व्हिडिओ जे टाकला होता ते सगळ्यांना प्रश्न पडलेत की खरंच मयुरीला म्हणजे मला ट्विन्स बेबी होणार आहेत का नाही. तर त्याचंच उत्तर मी आज देणार आहे तुम्हाला की मला ट्विन्स होणार आहेत का नाही. तुम्हाला सर्वांना विचारलं होतं मी की तुम्हाला काय वाटतंय ट्विन्स होतील का नाही, पण कोणीसुद्धा त्याचा रिप्लाय दिला नाही कमेंट्समध्ये. म्हणलं आता सगळ्यांना प्रश्न पडले असतील तर आपण ह्याचं बघा बघा बघायचं कसं आहे आगाऊपणा पडल्यावर, तर त्याचं उत्तर आपणच द्यावं असं म्हटलं. आणि आता आहोत आम्ही ननंदबाईकडे, सोलापूरला आलतो पुष्पा पिक्चर बघायला. बघितला तुम्ही, बघितला का नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर वहिनीबाई आता वर गेलेले आहेत गच्चीवर, आम्ही पण गच्चीवर जातो. तू येतो का गच्चीवर? चल. हां, तू वर होती ना,
यायले. येणार आहे का?
तू थांबणार असशील तर तुझा रिव्ह्यू घ्यायचा. <laughs> तुला काय वाटतं विचारायचंय.
ए टार्झन आहे, हळू चल टार्झन.
तर बघा आम्ही गच्चीवर आलेली आहे आणि इथं वहिनीबाई आमच्या कपडे वाळू घालतात. काय वाटतंय तुम्हाला, मला ट्विन्स होणार आहेत का नाही?
आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर होतीलच.
<laughs> तसं काय नाही बरं का, आमच्या अख्ख्या खानदानात कुणाला ट्विन्स नाही ते आम्हाला कुठनं होतील सांगा बरं.
प्रँक, आमच्यासोबत प्रँक.
जस्ट प्रँक का ते, म्हणजे काय कॉमेडीचा विषय समजा. बघा कसं सोलापूरचं वातावरण. तर हो, मला जुळी मुलं होणार नाहीत किंवा लेकरं होणार नाहीत जुळी. आणि काल आम्ही पुष्पा पिक्चर बघून आलो. तुम्हाला कसं वाटलं पुष्पा पिक्चर?
एक बी होणार ना.
एक नंबर.
कोडा खतरनाक, झुकेगा नाही साला.
एक बी होणार ना.
मी तर तसा पिक्चरच बघितला नाही बाई दुसरा.
एक बी पोरग होणार ना. पोरग कोण बी एक बी होणार ना.
ट्विन्स होणार नाहीत फक्त. तर तुमच्या सगळ्यांच्या शंकेचं निवारण झालं असेल की मला ट्विन्स होणार नाही आहेत, सिंगलच आहे. तर बघू आता पुढं काय होतंय, मुलगा होते का मुलगी होते. <laughs> आमच्या ननंदबाई म्हणतायत मुलगाच होताय म्हणायला लागलेत बघा दुसरा पण. तर हो, आता शितांशू आहे म्हणल्यावर शितांशूला दीदी पाहिजे मला. पण बघू काय होतंय. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
बाय.